हां, दिसतंय ना प्रॉपर? सो आज आम्ही अचानक लाईव्ह आलेलो आहोत यूट्यूबवरती आणि नवरात्रीचं भरपूर कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे नवरात्री ज्वेलरीमध्ये, ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये. त्यामुळे त्यातलं काही कलेक्शन तुमच्यासमोर आज मी सादर करते. सो सुरुवात करूया आपण शंभरच्या इयरिंग्सपासून. ऑक्सिडाईजमध्ये कलरफुल इयरिंग्स आपल्याकडे आलेले आहेत आणि ते दाखवण्यापूर्वी मला तुम्हाला एक मोठी धमाकेदार ऑफर जी आहे ती सांगायची आहे. धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये मोठी धमाकेदार ऑफर आलेली आहे गिफ्टची, ज्याच्यामध्ये तुम्हाला हजाराच्या खरेदीवरती लकी ड्रॉ कुपन मिळणार आहे आणि त्या कुपनमधून तुम्हाला आयफोन थर्टीन तुम्ही जिंकू शकता, त्यानंतर वोल्टासचा ए सी जिंकू शकता, त्यानंतर एअर फ्रायर आहे, दोन स्मार्ट वॉच आहेत आणि दहा इयरबड्स आहेत. त्यामुळे एवढे सगळी बक्षिसं जिंकण्याची संधी तुमच्या आवडत्या ज्वेलरी खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे आजचा लाईव्ह आवर्जून बघा, तुम्हाला काय काय आवडते बघू शकता. स्क्रीनशॉट काढून आमच्या टीम बरोबर तुम्ही संपर्कात राहू शकता. त्यानंतर दोन हजाराच्या खरेदीवरती आम्ही तुम्हाला शिपिंग फ्री देतोय आणि दोन हजाराच्या शॉपिंगवरती तुम्हाला कुरिअर देखील, शिपिंग फ्री झालेलं आहे. गिफ्ट देखील आम्ही तुम्हाला देणार आहोत. मोत्याचे झुमके किंवा गोल्डन झुमके असं तुम्हाला येणार आहेत. तर सुरुवात करूया आपण कानातल्यांपासून. छान छान व्हरायटीज कानातल्यांमध्ये आपल्याकडे आलेली आहे. शंभरच्या रेंजमध्ये ही हंड्रेडमध्ये तुम्हाला येणार आहेत. आता ठेवू कुठे हा प्रॉब्लेम आहे, इथेच ठेवते ना, एका इथे ठेवू. शंभर, लाईट पर्पल कलर आहे, त्याच्यातच मल्टी कलर देखील आहे हंड्रेडच्या रेंजमध्ये. वाव, सुंदर सुंदर कलर्स आहेत. येलो कलर, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वेगवेगळ्या रंगांचे वेगवेगळ्या पॅटर्नचे कानातले हंड्रेडच्या रेंजमध्ये, सेम शंभर. त्यामध्ये वेगळे पॅटर्न्स देखील आहेत, म्हणजे एका पॅटर्न मधला एक रंग, दुसऱ्या पॅटर्न मधला दुसरा रंग, असं तुम्ही करू शकता. शंभरच्या रेंजमध्ये पहा किती सुरेख आहे. जर्मन सिल्वर मध्ये हे कानातले आहेत. Hundred rupees, light purple colour आहे. त्यानंतर त्यातच हा रेड देखील आहे, red colour, hundred rupees, only hundred rupees. त्यानंतर त्यात पिंक कलर देखील आपल्याकडे आहे, शंभर रुपये फक्त.
Same hundred. गिफ्टिंगसाठी देखील उत्तम ऑप्शन आहे. नवरात्रीमध्ये आपण नऊ मुलींची ओटी भरतो किंवा त्यांना छानसं असं गिफ्ट देतो, त्यासाठी देखील हे सुंदर ऑप्शन आहे. वेगवेगळ्या रंगांचे तुम्ही कानातले घेऊ शकता. Only hundred. हे देखील येणार आहे तुम्हाला शंभर मध्येच. Same hundred. Yes, blue colour hundred rupees. काय म्हणाले? निळा कलर. हा येस, बरोबर, निळाच आला त्याच वेळात. क्या बात आहे. <laughs> Hundred rupees. अजून काय आहे का ब्लू मध्ये आपल्याकडे? दाखवून झालंय ते. उलटे ठेवले ना मी नेमके. Black colour.
Same colour design.
Hello Akash, शंभर रुपये. हा पुन्हा एकदा हा एक ब्लू कलर हंड्रेड रुपीज. हा एक आहे ग्रीन मध्ये, हे देखील येणार आहे शंभर. I want black colour stone choker. Okay okay, hundred rupees. Okay, हे झालं. आता कुठलं बाकी आहे? Yes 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 yes. हां, ब्लू कलरमध्ये अजून एक पॅटर्न मुलीने दिलेला आहे. डीड ऑक्सिडाईजमध्ये दीदी तन्मणी सेट असेल तर दाखवा ना. नाही, ऑक्सिडाईजमध्ये नाही आहे, परंतु बनवून देऊ. आत्ता नेमकं आपल्याकडे त्यातला आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे. तन्मण्याच्या पेंडंटमध्ये मंगळसूत्राचं कलेक्शन आम्ही बनवलेलं होतं, देऊ आपण बनवून पण. हे बाकी आहे ना सगळं? येस. कुठे यावे लागेल आकाशजी? बोरिवलीला आपल्या दोन ब्रांचेस आहेत धनश्री आर्ट ज्वेल्सच्या, बोरिवली ईस्ट आणि बोरिवली वेस्ट. त्यानंतर वसईला देखील, वसई वेस्टमध्ये देखील आपली ब्रांच आहे. अशा तीन ब्रांचेस आहेत. तुम्ही आलात तर मोस्ट welcome. छान व्हरायटी कलेक्शन लाईव्ह तुम्हाला बघायला मिळेल आणि अगदीच शक्य नसेल तर आम्ही तुम्हाला कुरिअर देखील करू. फोटोज व्हिडिओद्वारे तुम्हाला प्रोडक्ट आम्ही दाखवू शकतो. आपण कुठे राहायला आकाशजी? Only hundred rupees. Yes, hundred. टॉप्समध्ये आहे, त्याला पाठीमागे स्क्रूचं पॅटर्न आहे. Hundred rupees. Wow, Nalasopara. मग तुम्हाला वसई जवळ आहे. वसईचं आमचं अगदी स्टेशनच्या बाजूला आहे, आनंदनगरमध्ये. आनंदनगर आनंदनगरमधून खाली एक मिनिटाच्या अंतरावरती आहे, साईबाबा मंदिराच्या बाजूला. आपला ॲड्रेस टाकणार हो तुझ्या वसईचा ॲड्रेस तुम्हाला इथे मिळेल, तिथे तुम्ही कलेक्शन बघू शकता. काय आवडलंय ते मात्र सांगा तुम्ही, म्हणजे स्क्रीनशॉट पाठवा, तसं कलेक्शन इकडून तिकडे देखील आम्ही घेऊन जाऊ शकतो. म्हणजे येस, बुगडी देखील आहे वन फिफ्टीच्या रेंजमध्ये. हे शंभरच्या कानातले आहेत का तिकडे वसईला? थोडे द्यावे लागतील. हां, ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे.
One fifty. आणि समजा तुम्हाला जर आजच्या लाईव्ह मधलं स्पेसिफिक हवं असेल तर बोरिवलीच्या बाभईच्या ब्रँचमध्ये याल ना तर बेटर पडेल.
ऑनलाईन सुद्धा
कितीला येईल ऑक्सिडाईज मधला तन्मणी? सायली मॅडम विचारतायत. अं,
एक मंगळसूत्र आहे ना बघा
शुभांगी, ऑक्सिडाईज तन्मणी मॅडम पेंडंटवरती डिपेंड आहे, कोणतं पेंडंट आहे त्याच्यावरती.
ललिता ललिता
आणि शुभांगी मॅडम म्हणतायत हॅलो, वसई ब्रँच भेट दिली, खूप छान आहे कलेक्शन, माझ्या लेकीने छोटासा ब्लॉग बनवला. क्या बात आहे, thank you so much Shubhangi madam, thank you. त्यानंतर असे इयरिंग्स आहेत, हे येणार आहेत तुम्हाला टू हंड्रेडमध्ये. फॅन वाढव ना बाबा. आणि आता हे टू फिफ्टी आहे ना आहे, पण तन्मणी हवा आहे ना त्यांना तो.
काय पेंडंट.
हां हां येस, असं आहे. याला आपण तन्मण्याची सर, मोत्याची सर जी आहे ती लावून देऊ शकतो. याचं किती पंधराशे पन्नास आहे मला वाटतं ना.
बरोबर.
येस, पंधराशे पन्नासमध्ये येणार आहे. कानातल्या सकट. हे पहा, सुंदर कानातले आहेत आणि याला फक्त व्हाईट कलरचे मोती तुम्हाला पूर्ण लावून मिळतील. ब्रॉडवाला पाहिजे, ब्रॉड, त्यात ब्रॉड आहे का एखादा? हे देखील आहे छान छान. टू फिफ्टी.
दोन साईडचा.
हां, हे पण ही दाखवते बघ मोत्यातलं, ते एखादं दाखव. मोत्याचं आहे ना आपलं पॅटर्न्स, हां मोती, त्यातलं एखादं दाखवते, दाखवू शकतो आपण ब्रॉडवाला. हे टू फिफ्टीमध्ये येणार आहे. हां, मोत्यामध्ये जे रेडी आहे ना ते दाखवा. येस मॅडम, हे पण आहे सायली मॅडम, थोडं वेगळं पॅटर्न. हे आहे थाउजंड फिफ्टी आणि ह्याला इयरिंग्स देखील सेम मॅचिंग येतील. ह्यात देखील पॅटर्न्स व्हरायटीज आहेत भरपूर. सेम कानातले येतील आणि कानातलं पण दाखव ना जरा.
बाराशे पन्नास.
हे बाराशे पन्नास मध्ये येईल कानातल्या सकट, खूप सुंदर आहे पॅटर्न. एंटर your address टाकलास, दिसत नाही मग मला वाटतं त्याच्यामध्ये. येस, कानातल्या सकट. त्यानंतर पुन्हा वळूया आपण कानातल्यांकडे.
बहुत
टू फिफ्टी. बोरिवलीचा पण टाक, बाबईचा पण ॲड्रेस टाक. आमची ऋतुजा आहे ती टाकते ॲड्रेस टू फिफ्टीच्या रेंजमध्ये. त्यानंतर हम्म बोरमाळ पण दाखव दाखव. युनिक युनिक इयरिंग्स आहेत टू फिफ्टी. दाखवले तसे नाही पाहिजे. हां, अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके. त्यात ब्रॉडमध्ये सध्या नाही आहे. Yes yes, two fifty. त्यानंतर पॅटर्न्स आहेत बरेचसे. हां, शुभांगी घरत मॅडमने ॲड्रेस टाकला. <laughs> Thank you thank you Shubhangi madam. Two fifty. हे देखील आहे unique design, same two fifty. त्यानंतर हे देखील तुम्हाला येणार आहे टू फिफ्टीमध्येच. पहा किती सुरेख आहे. त्यानंतर पाच पैसा, पाच पैशाचं डिझाईन आहे, तारेमध्ये आहे. हे तुम्हाला येणार आहे टू फिफ्टीमध्ये. डिटेलिंग पहा, पाच पैसे. त्यानंतर हे दोन पैसे. लहानपणी ह्या दोन पैसे आणि पाच पैशाची किती मोठी किंमत होती. दोन पैसे टू फिफ्टीमध्ये.
इधर है.
सायली राणे म्हणतात येणार असेल तर मी व्हिजिट करेन. येस येस मॅडम, त्यात पेंडंट ब्रॉड आहे का बघा. आणि सायली मॅडम आम्हाला कॉन्टॅक्ट करा, नंबर दिलेला आहे त्याच्यावरती, मग डायरेक्ट आपल्याला बोलता येईल.
नहीं.
हां, टू फिफ्टी. हे दाखवलं का मी? पक्षाचं डिझाईन आहे युनिक असं, two fifty. Black stone choker in oxidise.
Black stone का वो कलरफुल में है ना, एक होता ना छोटा, ब्लैक और नीचे मोती है ना, black stone
Black स्टोनचा आहे का आपल्याकडे काही? हा दाखवा दाखवा. Yes yes, two fifty.
choker.
हत्तीचा, thank you Akashji, two fifty. त्यानंतर ही एक डिझाईन पाहिलीत का, किती सुंदर आहे. हत्ती नंतर आपण उंट बघूया ना. <laughs> येस, उंटाची डिझाईन देखील आहे. किती छान आहे पहा, युनिक आहे, घातल्यानंतर खूप छान दिसेल. Two fifty.
गेलं तर
हा येस, हे ब्लॅक कलर चोकर छान दिसणार असा, ब्लॅक स्टोन्स मध्ये आहे आणि त्याला असे इयरिंग देखील आहेत आणि किंमत आहे साडेआठशे, एट फिफ्टी. ब्रासमध्ये आहे.
गले पे लगा
हो हो, एडीच्या नोजपिन्स त्या म्हणाल्या, विचारलेलं होतं त्यांनी, प्रेसच्या असतात त्या पण बन आहेत, आल्यात. प्रेसच्या नाही आहेत ना, पण फक्त आपल्याकडे तारेच्या वगैरे आल्यात. प्रेसवाल्या एडीच्या त्या त्याला एवढा रिस्पॉन्स नाही आमच्याकडे होत्या त्या, कारण त्या बसत नाहीत आणि खूप टाईट येतात, पडायची शक्यता असते एडीमधल्या, त्याच्यामुळे त्या आपण नाही ठेवत. साडेआठशे स्टोनमधल्या प्रेसच्या. झालं ना? Okay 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 good. Finger rings आहेत हंड्रेडच्या रेंजमध्ये, शंभर शंभरच्या रेंजमध्ये आहेत हे पहा. आणि ह्या सर्व ॲडजस्टेबल आहेत, कोणाच्याही बोटामध्ये बसू शकतील अशा आहेत. Only hundred rupees. दिसतंय डिझाईन, हे पडतंय त्याच्यामुळे पकडलंय मी.
हम्म.
Only hundred. ओ ह्या आहेत प्रेसच्या, क्या बात आहे.
हम्म.
हे पहा, प्रेसच्या तुम्हाला एडीमध्ये हव्या होत्या ना? येस येस, मध्यंतरी आणलेल्या होत्या, बरोबर आहे, त्यांच्यासाठी खास. आणि रेंज फक्त वन फिफ्टी आहे. दीडशेमध्ये मस्त मस्त पूर्ण डायमंडमध्ये सेटिंग स्टोन्स वगैरे आहेत. दिसतंय का गं? मला वाटतं ब्लर दिसतंय.
दिख रहा है.
हां, आता आता दिसेल मला वाटतं. वन फिफ्टीच्या रेंजमध्ये मस्त मस्त व्हरायटी आहे. त्यानंतर हे कडे कितीचे ते?
One fifty.
One फिफ्टीच्या रेंजमध्ये हे असे कडे आहेत सुंदर सुंदर. हे पहा, वन फिफ्टी. मला आत्ता लगेच नाही सांगता येणार मॅडम, सायली मॅडम. पहिला अगोदर स्टॉक चेक करावं लागेल. फोनवरती तुमच्याशी बोलून सांगू ना आपण. येस, हे देखील आहे one fifty. Thank you Shubhangi madam. दीडशे, वन फिफ्टी. हे देखील कितीचं आहे?
वन फिफ्टी
वन फिफ्टीचं.
वो दिखाना आपको.
हे देखील आहे वन फिफ्टीमध्येच. अशी ट्रेडिशनल बोरमाळ आहे, ही येणार आहे तुम्हाला साडेआठशे फक्त, साडेआठशे. बेस्ट क्वालिटी आहे. त्यानंतर कड्यामध्येच हे कितीचे आहे? Three fifty.
Three fifty three fifty
three फिफ्टीमध्ये कडे आहेत.
three fifty
त्यानंतर हे देखील आहे कडं असं थ्री फिफ्टीमध्येच. मस्त डिझाईन आहे पहा. त्यानंतर
three fifty और ये
this is two fifty. हे टू फिफ्टी, दोन्ही देखील तुम्हाला येणार आहे टू फिफ्टी. टू फिफ्टी. हे झालं. ओके. त्यानंतर हे अशा प्रकारच्या फिंगरिंग्स आहेत ज्या तुम्हाला येणार आहेत शंभर रुपये. शुभांगी मॅडमना तुम्ही कुठे व्हिजिट केलेली शुभांगी मॅडम? बाभईच्या ब्रँचमध्ये व्हिजिट केली होती का? कारण एडीच्या नोजपिन्स वसईच्या ब्रँचमध्ये एडीच्या नोजपिन्स गेलेल्या नाही आहेत का? त्या येऊन गेलेल्या दिल्या आहेत ना इथेच आहेत.
हम्म दिया दिया.
हां, एकदा मी चौकशी करते मॅडम. शुभांगी मॅडम, तुमचा नंबर मला त्यांच्याकडे असेलच आणि तुम्हाला फोटो पाठवायला सांगते. सो सॉरी जर तुम्हाला त्यावेळी बघायला मिळाल्या नसतील तर. शंभर रुपये फक्त, शंभर.
आत्ता आले ना, आता स्टॉकमध्ये आले.
हम्म.
आधी नाही होते.
आताच आलेत ना, अलीकडेच आल्यात ना? येस येस, शंभर रुपये. हे देखील येणार आहेत शंभर रुपये फक्त.
पाठच्या साईडचे नेकलेस <laughs> हे सगळं मोतीमध्ये आहे, ट्रेडिशनलमध्ये व्हरायटीज आहेत. आज आपला ऑक्सिडाईजचा लाईव्ह आहे, थोडे दाखवते तरी सुद्धा तुम्हाला, म्हणजे कलेक्शन कळेल तुम्हाला काय आहे ते. हंड्रेड रुपीज झालं ना.
हं.
हम्म, आता हे एक दाखवूया ना फक्त. नोजपिन दाखवते. Yes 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 हे तुम्हाला येणार आहे, ह्या तीन येणार आहेत शंभर रुपये. हम्म. आणि नोजपिनमध्ये सिक्स्टी रुपीजला ह्या तुम्हाला येणार आहेत सिक्स्टी. Yes, sixty rupees.
दिला.
आणि येस, ह्या देखील खूप सुरेख आहेत. ह्या देखील तुम्हाला येणार आहेत साठ रुपये. सुंदर सुंदर आहेत, फ्रेश आहेत, छान दिसतात. नथी आपल्याकडे आहेत one fifty. Yes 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 आहेत ऑलरेडी वसईमध्ये मॅडम. प्रॉपर आरामात बघा, काही प्रॉब्लेम नाही. ही नथ आहे दीडशे. जरा वसईवाल्यांशी कॉर्डिनेट करा बरं, एडीजी गेली आहे का, त्यांना हवी आहे, मग त्यांना सांगता येईल आता मला.
हा.
हे पहा वन फिफ्टी ही देखील आहे दीडशेच्या रेंजमध्ये. वन फिफ्टी छान डिझाईन आहे. वन फिफ्टीमध्ये नथीमध्ये बरंच कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे. युनिक युनिक डिझाईन्स आहेत वन फिफ्टीच्या रेंजमध्ये. बरं, दसऱ्याला आपल्याला गिफ्ट देण्यासाठी आपट्याची पानं देखील आपल्याकडे आलेली आहेत. हं. ती देखील तुम्हाला मी दाखवणार आहे थोड्याच वेळात. चाळीस रुपये आणि वीस रुपये अशी रेंज आहे.
हॅलो प्राची,
मायक्रो गोल्ड प्लेटेडमध्ये चांगल्यातली पानं आहेत पंचधातूची,
माधुरी, नोजपिन आहे ना आपल्याकडे, नोजपिन फ्रेशवाले?
दोन साईजमध्ये आहेत आपल्याकडे.
नाही नाही नाही, डायमंडमध्ये आता आलेले बघ मध्येच.
टोरिंगचं कलेक्शन आलेलं आहे.
अगं मोठे बघितले होते मी.
टोरिंग जोडवी शंभर रुपये मध्ये तुम्हाला येणार आहे जोडी.
शूटिंग मी.
किती सुंदर आहे पहा. हंड्रेड रुपीज, शंभर रुपये फक्त.
थांब, मी तुला फोटो पाठवते नोजपिन.
हं.
अगं
गेल्या असणार का नाही, असं पॉसिबल असणार. शंभर रुपये फक्त. अनन्या भोईर ताई, ब्लॅक पोतमध्ये डोरले पॅटर्न मध्ये काही असेल तर प्लीज शो करा. येस, ऑक्सिडाईजमध्ये देखील ब्लॅक डोरला आहे आणि आपला ट्रेडिशनल पॅटर्नमध्ये गोल्डनमध्ये मोत्यामध्ये भरपूर कलेक्शन आहे. तुम्हाला कुठलं हवंय नक्की त्याला सांगा. मोत्यातलं डोरलं हवंय, प्लेन गोल्डनमधलं हवंय की ऑक्सिडाईजमधलं हवंय, तसं मी तुम्हाला दाखवते.
फ्रेशवाले Nose pin.
Manali madam, bridal jewellery set तर खूप आहेत आपल्याकडे.
कारण आता क्लायंट आहे, ते आले होते तिकडे बॉम्बेवरून, त्यांना पाहिजे.
मोत्यामध्ये देखील आहेत, वन ग्राममध्ये देखील आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे कुंदनमध्ये, साऊथमध्ये देखील आहेत. भरपूर कलेक्शन आहे ब्रायडलमध्ये. ओके, आता आपण पुन्हा वळूया आपल्या टोरिंगकडेच.
माझे बघ, माझे बॉक्स तिकडे.
जोडवी शंभर रुपये.
अच्छा.
हंड्रेड रुपीज,
ठीक आहे. त्यांनी फ्रँचाईज केलेली. थांब, मी हिला विचारते कुमकुमला. नाहीतर बघून घे आतमध्ये कुठे ठेवले का.
शंभर रुपये.
हम्म.
आणि पावलांची डिझाईन, लक्ष्मीची पावलं, शंभर रुपये.
ठीक आहे ठीक आहे, मी विचारते कुमकुमला.
खूप डिझाईन आहे, रनिंग डिझाईन आहे. त्यानंतर ह्यात थोडी मोठी देखील आहे.
नाही आहे बोल, नाही बोलते ती तिकडे.
कसं शक्य? Two fifty.
उधर देखो गाडी.
हे देखील येणार आहे तुम्हाला टू फिफ्टी. काय घेऊ काय नको असे झाले आहे. किती छान कलेक्शन. वसई विरार राहणाऱ्या मैत्रिणींनो अवश्य भेट द्या. <laughs> अरे वा Shubhangi madam, thank you, thank you so much. बरं, आता आपण आहे ना हे दाखवलंय, गळ्यातलं जास्त आता दाखवत नाहीये. तुम्हाला आपट्याची पानं गिफ्ट देण्यासाठी आपतेष्टांना खास मायक्रो गोल्डमध्ये छान असं आपट्याचं पान आहे आणि पंचधातूमध्ये आहे, येणार आहे चाळीस रुपये फक्त, ओनली फॉर्टी रुपीज. पाहून घ्या आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला क्वांटिटी तुम्हाला गिफ्टिंगसाठी लागल्यास आत्ताच तुमची ऑर्डर तुम्ही बुक करा, म्हणजे तुमचं जे आहे ते रिझर्व ठेवता येईल आपल्याला. ऑर्डर जी आहे ती शंभर रुपयामध्ये आहे, बेस्ट क्वालिटी. बरं, ह्याच्यामध्ये अजून एक आलेलं आहे छोटी साईज, ही पहा छोटी चिंटू क्यूटशी, ही येणार आहे तुम्हाला वीस रुपये फक्त, ट्वेंटी. खूप सुंदर आहे, अगदी पानासारखा शेप याला दिलेला आहे छानसा. हा येणार आहे वीस रुपये. हे वीस आणि हे, अरे यार, हा ते दे दे वरचं दे, वाकायला नको पटकन. हे वीस आणि ते चाळीस. हे पहा दोन आहेत, हे दोन साईज मधले फरक आहेत, तुम्हाला फरक लक्षात येईल व्यवस्थित. छोटं वीस आणि मोठं चाळीस. पटापट ऑर्डर बुक करा. सो कलेक्शन आवडलं असेल. हा हा अनन्या मॅडमना गोल्डनचा काळ्या पोतमधलं दाखवा जरा दोन तीन डिझाईन्स. हा काळ्या पोतमधलं दाखव ना, त्यातलं दाखव ना, चालेल ना, नो प्रॉब्लेम, दाखव. Yes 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 yes, thank you. ह्याच्यामध्ये ही अडीचशेच्या रेंजमध्ये आहेत, टू फिफ्टी. ह्यात भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे. प्लेन गोल्डन म्हटलं दाखव थोडं असेल तर. हे देखील अडीचशेला तुम्हाला येणार आहे. आणि हां येस, हे आमचं स्वतःचं आहे. हे बघा डिझाईन हे बाहेर मिळणार नाही तुम्हाला पाहायला, डिझाईन पाहू शकता. अडीचशे मध्येच येणार आहे. Yes yes yes, हे देखील आहे टू फिफ्टीच्या रेंजमध्ये. आणि हे आहे किती का, हां, हे मोठी साईज आहे, बेस्ट क्वालिटी. मोत्यामध्ये मागाशी कोणीतरी सांगितलेलं की दाखवा म्हणून, तर भरपूर कलेक्शन आपल्याकडे आहे मोत्यामध्ये. जस्ट मी दाखवते, हे पहा. चिंचपेट्यांचं कलेक्शन आहे, तन्मणीचं कलेक्शन आहे, त्यानंतर कोल्हापुरी साजामध्ये देखील व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहे. हे पहा, जसं कलेक्शन हवं तसं तुम्हाला पाहायला मिळेल. हा तन्मणी पहा किती सुंदर आहे, रॉंग राणीहार आहे, कोल्हापुरी साज आहे, याच्यात चोकर देखील येणार. तर अशा प्रकारचं बरंच कलेक्शन जे आहे ते आमच्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल. हे देखील पाहू शकता, हे पहा किती सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत. कुंदनमध्ये देखील आहेत. आणि धनश्री आर्ट ज्वेल्सच्या दागिन्यांची खासियतमध्ये आमचे दागिने टी व्ही सिरियल्स व फिल्म्सला जातात. आतापर्यंत पस्तीस ते चाळीस आम्ही सिरियल्स केलेले आहेत, चार ते पाच फिल्म्स केलेले आहेत, अपकमिंग अजून काही फिल्म्स आहेत. त्यामुळे शूटिंगमध्ये जर ज्वेलरी ही वापरली जाते म्हटल्यानंतर क्वालिटीचं काय टेन्शनच घेऊ नका. तिकडे किती लाईट असतं, मेकअप असतं, घाम असतो आणि त्यातही आमची कलाकार मंडळी आहे ते एकदम कम्फर्टेबल आमची ज्वेलरी वापरतात. त्यात ते काही रिव्ह्यू तुम्हाला आमच्या इंस्टाग्रामच्या पेजवर देखील पाहायला मिळतील किंवा यूट्यूबच्या पेजवर देखील पाहायला येत मिळतील. त्यामुळे बिनधास्त खरेदी करा, ऑर्डर करा. आम्ही लवकरच तुमची ऑर्डर आज जर तुम्ही फायनल केली तर लवकरात लवकर डिस्पॅच करता येईल, वेळेत तुमच्यापर्यंत ती पोहोचेल. सो बुकिंग नंबर अनन्या भोईर विचारतात बुकिंग नंबर एकदा लास्ट हा टाकलेला आहे लाईव्हमध्ये ऑलरेडी, आमच्या ऋतुजाने टाकलेला आहे, त्यामुळे तो मेसेज तुम्ही नक्कीच बघा, त्यात तुम्हाला पटकन समजेल. So thank you so much. आता हे कसं करायचं गं? हेच ना? अरे हां.